नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या शेतकरी पुत्र ऐंशी पंचावन्न यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहोत. आज आपल्या पस्तीस दिवसाच्या मक्याला ड्रिचिंग करणं चालू आहे. तुम्ही बघू शकता, नॅनो युरिया आपण ड्रिचिंगच्या माध्यमातून मक्याला सोडत आहोत आणि सोबतच मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड टू कृषी उद्योगचं ड्रिचिंग करत आहोत आणि मक्याला ड्रिचिंग करण्याचं काम आपलं चालू आहे. बघू शकता तुम्ही, मक्याला ड्रिचिंगमध्ये आता मायक्रोन्यूट्रिएंट आणि युरिया आपण सोडत आहोत. आंतरमशागत मक्याची झालेली आहे आणि आंतरमशागत झ- झाल्यानंतर पहिली ड्रिचिंग आपली नॅनो युरिया आणि मायक्रोन्यूट्रिएंट देत आहोत आपण त्याला. ज्या या या ज्याने काय होईल की मक्याची वाढ झपाट्याने होईल व जो दांडा आहे तो अधिक मजबूत होईल. त्यासाठी आज मक्याला आपलं ड्रिचिंग करण्याचं काम इथं चालू आहे. आणि मग मक्याला ड्रिचिंग करणं हे मक्याला ताकद देणे असं प्रकारे आहे, जेणेकरून मकाचा जो बुंदा आहे हा हा जो बुंदा आहे हा बुंदा जाड होईल आणि बुंदा जर जाड राहिला तर कणीस देखील मोठी राहील. मकाचं खत व्यवस्थापन आज आपण इथं ड्रिचिंगच्या माध्यमातून करत आहोत. बघू शकता तुम्ही, मायक्रोन्यूट्रिएंट आणि नॅनो युरियाची ड्रिचिंग चालू आहे आपली इथं. पंपाच्या साहाय्याने पाईपलाईनला जोडलेलं आहे आणि असं पाणी टाकणं चालू आहे. तुम्ही बघू शकता, मक्याला ड्रिचिंग देण्याचं काम आपलं इथं चालू आहे. नॅनो युरिया टाकल्यामुळे थोडी वाढ होईल आणि मायक्रोन्यूट्रसमध्ये जमिनीत सूक्ष्म सेंद्रिय अर्क बनून राहते. आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.